नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
पँथर आर्मीच्या वतीनं शिवजयंती साजरी, विविध संस्था व व्यक्- व्यक्तींना शिवप्रेरणा पुरस्कार प्रदान. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंती पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना व सर्वधर्मीय जयंती महोत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमानं शाहू स्मारक भवन, कोल्हापूर इथं साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संतोष आठवले, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष, पँथर आर्मी होते. हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अशोकराव मानेबापू यांचा जाहीर नागरी सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्ती व संस्थांना शिवप्रेरणा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर राजेंद्र सिंह वालिया, उप- उपप्रमुख, राष्ट्रीय समिती, भ्रष्टाचार विरोधी दंगल नियंत्रण दल, दिल्ली, प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट धनंजय पठाळे, उमेश जामसंडेकर, राष्ट्रीय सल्लागार, पँथर आर्मी, परिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल कुरणे, सचिन मानेबापू, शेतमजूर संघटनेचे नेते सुरेश सासने, कबनूर गावच्या सरपंच सौ सुलोचना कट्टी, बी के कांबळे, मच्छिंद्र रुईकर, ज्योतिताई झरेकर, लक्ष्मीकांत कुंबळे, विजयार कांबळे, मोहम्मद जाफर शेख, जावेदभाई शेख आदी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक मच्छिंद्र रुईकर यांनी केलं, तर आभार अमोल कुरणे यांनी मानले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.